च्या सागरातील मंथन मात होते समतेच्या भावनातील चंदन भीमात होते भी न्यायाची रागदारी संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला दिपविले कैकज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास घर माझ्या युगंधराने आस नाही केली श्रीमंतीचा धनाची फुलविली येथे परिश्रमाची झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जातीय ज्वाला भीमराव माणसाला माणूस करून गेला काळाच्या डोळ्या